नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी हॉटेलमधल्यासारखी पुरी भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत पुरी आणि बटाट्याची भाजी. तर त्यासाठी मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे आपली पुरी अशी टम्म फुगलेली राहते बऱ्याच वेळ. तर यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं मीठ, अर्धा चमचा साखर घालायची आहे, म्हणजे पुरीला कलर खूप छान येतो साखर घातल्यामुळे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पोह्याच्या चमच्यानं एक चमचा तेल घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. पुरीसाठी आपल्याला थोडंसं घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे. आपण पोळीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे पिठाला. परत एकदा आपल्याला एक मिनिटभर हे पीठ मळून घ्यायचं आहे. तेल लावून एक मिनिटभर मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. असं मस्त पीठ आपलं झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला बटाट्याची भाजी बनवूस तर पीठ भिजत ठेवायचं आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट. मी खलबत्त्यामध्ये अद्रक आणि लसूण कुटून घेतलेला आहे. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं कुटून घेतलेलं आहे, ते घालायचे आपल्याला. आता आलं लसूणची पेस्ट थोडीशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट आपली थोडीशी परतून झालेली आहे. यामध्ये घालायचा एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलेला तो घालायचा आहे. आता कांदासुद्धा आपल्याला एक मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे.
व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आपल्याला. कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचं एक मीडियम साईजचं टोमॅटो बारीक कापून घेतलेलं. या ठिकाणी तुम्ही टोमॅटो खिसून घालू शकता किंवा मिक्सरमध्ये प्युरी बनवून सुद्धा घालू शकता. तर व्यवस्थित एक मिनिटभर टोमॅटोसुद्धा आपल्या कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा मी एक ते दीड मिनिट व्यवस्थित परतून घेतलेला आहे कांद्याबरोबर. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला हे मसाले खालच्या टोमॅटो आणि कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर मी मसाले परतून घेतलेले आहेत. यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत आणि व्यवस्थित शिजल्या जातील. तर पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. आता यावर आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाले आपले व्यवस्थित शिजले जातात. झाकण काढून बघूया. मस्त आपले मसाले शिजलेले आहेत. याला तेलसुद्धा सुटलेलं आहे बाजूकडून. आता इथं मी दोन बटाटे मीडियम साईजचे उकडून घेतलेले आहेत, ते आपल्याला हातानं स्मॅश करून हे अशा प्रकारे घालायचे आहेत, किंवा तुम्ही बारीक कट करून सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कसे घालू शकता. अशा प्रकारे दुसरं सुद्धा आपल्याला अशा प्रकारे स्मॅश करून घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बटाटं. लगेचच आपल्याला पाणी घालायचं नाही, एक मिनिटभर आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये हे बटाटे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. खालच्या मसाल्यामध्ये मी व्यवस्थित हे बटाटे मिक्स करून घेतलेले आहेत, परतून घेतलेले आहेत एक ते दीड मिनिट. आता यामध्ये घालायचं आपल्याला पाणी. मी गरम करून घेतलेलं आहे पाणी, आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजीला कलर खूप छान येतो गरम पाणी घातल्यामुळं.
दीड ग्लास पाणी घातलेलं आहे मी. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला भाजी. असं मस्त दाटसरपणा आलेला आहे आपल्या भाजीला. तुम्हाला जर वाटलं थोडीशी पातळ भाजी आहे तर तुम्ही एक ते दोन शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता यामध्ये. आता आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे भाजीला. भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिट हे भाजी शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला झाकण ठेवायचं आहे म्हणजे भाजी वरती येणार नाही आहे. चार ते पाच मिनिट झाकण ठेवून भाजी शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त शिजलेली आपली भाजी आणि अशी दाटसरसुद्धा झालेली आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही आणखीनसुद्धा पाणी घालू शकता, पण पुरीबरोबर खाण्यासाठी भाजी जास्त पातळ नको आहे. अशा प्रकारेच आपल्याला भाजी ठेवायची आहे. आता यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशी मस्त आपली हॉटेलसारखी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण खाली काढून घेऊया आणि नंतर लगेचच आपण पुरी बनवायला घेऊया. आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. थोडंसं आपण मळून घेऊया याला. मस्त भिजलेलं आहे आपलं पीठ. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत लिंबा एवढे. अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला गोल गोळे बनवायचे आहेत. तर लगेचच आपण लाटून घेऊया पुऱ्या. मी इथे एक लाटी घेतलेली आहे त्यामधली. आता आपल्याला याची पुरी लाटायची आहे. याला पीठ लावायची आपल्याला गरज नाही आहे. वाटलंच तर तुम्ही थोडंसं तेल लावू शकता. अशा प्रकारे जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तर दुसरीसुद्धा आपण पुरी लाटून घेऊया.
अशा प्रकारे आता आपल्याला लगेचच हे दोन पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पुऱ्या आपल्या तेलकट होत नाहीत आणि व्यवस्थित फुगतात. आता यावरतून आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे पुरीला आपल्या दोन्ही साईडकडून हीट मिळते आणि व्यवस्थित फुगल्या जाते पुरी आपली. मस्त गोल्डन कलर झालेला आहे आपल्या पुरीचा. आता काढून घेऊया. अशी मस्त आपली टम्म फुगलेली आहे पुरी. आता दुसरीसुद्धा आपण अशा प्रकारेच तळून घेऊया. दुसरीसुद्धा मस्त टम्म फुगलेली आहे पुरी आपली. आता बाकीच्या राहिलेल्या सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच पुऱ्या बनवून तळून घ्यायच्या आहेत. अशी मस्त झालेली आपली पुरी. मस्त चमचमीत आपली Puri bhaji तयार झालेली आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला वरण भात किंवा पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो, तर अशा प्रकारे झटपट तुम्ही Puri bhaji नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.